महापालिका निवडणुकीचे बिगुल संपूर्ण राज्यभरात वाजलेले पाहायला मिळत आहेत आणि अशामध्येच आपण जर पाहिलं मुंबई महापालिकेसाठी देखील सर्वच पक्षांच्या माध्यमातून कंबर कसून ही तयारी जी आहे ती सुरू केलेली पाहायला मिळते. एकंदरीत आपण जर पाहिलं सर्वच पक्षांच्या माध्यमातून तयारी सुरू करण्यात आली असली तरी दोन्ही ठाकरे बंधूंच्या माध्यमातून देखील येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. आणि एकंदरीत जी सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे, दोन्ही ठाकरे बंधू आपण जर पाहिलं तर येणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीसाठी आता ॲक्शन मोडवरती आलेले पाहायला मिळत आहेत. नेमके ते कशा पद्धतीने ॲक्शन मोडवरती आलेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात lokmat. गेल्या अनेक वर्षांचा संघर्ष विसरून दोन्ही भाऊ म्हणजेच राज ठाकरे असतील तसेच उद्धव ठाकरे असतील हे एकत्र आलेले पाहायला मिळत आहेत. अनेकदा आपण जर पाहिलं तर या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून मंच देखील जे आहे ते एकत्रितरित्या मंचावर आलेले आहेत, हात मिळवलेला आहे, गळाभेट केलेली आहे. त्याचबरोबर दोन्ही नेते म्हणजे राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवर जाताना पाहायला मिळतात, त्याचबरोबर उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंच्या शिवतीर्थावरती आलेले आपल्याला पाहायला मिळतात. परंतु ह्या दोन्ही नेत्यांचंच आता मनोमिलन झालं नाही तर या दोन्ही नेत्यांच्या पक्षांमध्ये आणि दोन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये देखील मनोमिलन होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं दोन्ही पक्षाचे नेते अनेकदा एकाच विषयासाठी जे ते लढा देताना पाहायला मिळतात आणि तोच विषय कुठेतरी मार्गी लावताना देखील पाहायला मिळतात. आणि अशामध्येच आपण जर पाहिलं महापालिका निवडणुका या तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि यासाठीच आता दोन्ही नेते आणि या दोन्ही पक्षांचे नेते कंबर कसून तयारी करताना पाहायला मिळत आहेत. दोन्ही पक्षांची अधिकृतरित्या युतीची चर्चा जी आहे ती सुरू असताना अधिकृतरित्या जी आहे ती युतीची चर्चा जरी झाली नसली किंवा युती संदर्भात कोणती अधिकृतरित्या घोषणा जरी झाली नसली तरी युतीच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू असताना पाहायला मिळतात. सूत्रांकडून एक मोठी जी आहे ती माहिती मिळालेली आहे. त्या माहितीनुसार आपण जर पाहिलं तर आता दोन्ही ठाकरेंच्या नेत्यांमध्ये म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या दोन्ही नेत्यांमध्ये जर आपण पाहिलं एक गुप्त बैठक पार पडली. एकंदरीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये गुप्त बैठक पार पडली. यामध्ये आपण जर पाहिलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून अनिल परब असतील, त्याचबरोबर वरुण सरदेसाई यांचा समावेश होता, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून बाळा नांदगावकर असतील, त्याचबरोबर नितीन सरदेसाई यांचा समावेश होता. आणि या चारही नेत्यांमध्ये गुप्त बैठक पार पडते. या बैठकीमध्ये आपण जर पाहिलं दोन्ही ठाकरे बंधूंचा होणाऱ्या महापालिका निवडणुका म्हणजेच मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने एक जो येतो जागा वाटपाचा फॉर्म्युला जो येतो ठरवला जातो आणि त्यामध्येच तो फॉर्म्युला काय आहे हेच आपण आज जे ते जाणून घेणार आहोत. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर मुंबई महापालिकेमध्ये एकूण दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत, त्यापैकी पंच्याहत्तर वॉर्ड आता ठाकरेंची सेना म्हणजेच उद्धव ठाकरेंची सेना आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी सोडणार आहे. एकंदरीत पंच्याहत्तर वॉर्ड जरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला दिले तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या त्या पंच्याहत्तर मिळालेल्या ज्या वॉर्ड आहेत त्यामध्ये खुश असणार का किंवा त्यामध्ये संतुष्ट असणार का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण की आपण जर पाहिलं गेल्या अनेक दिवसांपासून दोन्ही पक्षांचे नेते, दोन्ही पक्षांचे पदाधिकारी हे ग्राउंड लेवलला, त्याचबरोबर जे ते पक्षांच्या माध्यमातून अनेक बैठका ज्या आहेत त्या घेतल्या जात आहेत. सकाळी बैठक सुरू होते ती संध्याकाळी जी आहे ती संपते. त्या बैठकीमध्ये आपण जर पाहिलं तर जे मुंबईचे दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत त्या दोनशे सत्तावीस वॉर्ड जे असतील त्यांची चाचपणी केली जाते. स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून अहवाल मागितले जात आहेत. आपली ताकद किती आहे, आपला वर्चस्व कोणत्या जागेवरती आहे, आपण कुठल्या जागेवरती लढलो तर त्या ठिकाणून जिंकून येऊ शकतो. तर अशा ठिकाणी आपण जर पाहिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जो काही अहवाल समोर आलेला आहे दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत त्यापैकी आपण जर पाहिलं पंच्याहत्तर ते ऐंशी जागेंवरती ठाकरेंची ताकद आहे, ठाकरेंचं वर्चस्व आहे. आणि ठाकरे जर त्या ठिकाणी म्हणजे उद्धव ठाकरे माफ माफ करा म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे यांची जी आहे ती त्या ठिकाणी ताकद आहे, त्यांचंच आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी वर्चस्व असताना पाहायला मिळते. आणि त्या ठिकाणी जर त्यांनी निवडणूक लढवली तर ते निवडून येण्याचे जास्त चान्सेस आहेत. अशा पद्धतीने ही चाचपणी करण्यात आली. त्याचमुळे जी आता उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून किंवा उद्धव ठाकरेंच्या सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला ज्या दिलेल्या पंच्याहत्तर जागा आहेत किंवा ही संपूर्ण जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीनुसार पंच्याहत्तर जागेंमध्येच महाराष्ट्र नवनिर्माण सेना संतुष्ट राहणार का किंवा या संदर्भात अधिक जागा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून मागितल्या जातात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. खरं पाहायला गेलं तर इतिहासमध्ये आपण म्हणजे इतिहासात जर आपण गेलो तर दोन हजार सात साली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून पहिली महापालिका निवडणूक जी आहे ती लढवण्यात आली आणि मुंबई महापालिकेमध्ये आपण जर पाहिलं त्या काळी सात नगरसेवक पहिल्याच जे आहे ते ठपक्यामध्ये राज ठाकरेंच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून निवडून आणण्यात आले. आणि त्याचनंतर दुसरी निवडणूक दोन हजार बारा साली झाली. त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एक वेगळंच फेम भेटत होतं. राज्यामध्ये नाही तर देशामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची चर्चा सुरू असताना आपल्याला पाहायला मिळाली. आणि त्याच वेळी आपण जर पाहिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मुंबई महापालिकेमध्ये घवघवीत यश आलेलं पाहायला मिळालं. एकूण सत्तावीस नगरसेवक हे दोन हजार बारा साली राज ठाकरेंच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे ते नगरसेवक निवडून आणण्यात आले. त्याचनंतर जी आत्ता झालेली शेवटची निवडणूक आहे म्हणजे दोन हजार सतरा सालीची दोन हजार सतरा सतरा साली जी निवडणूक पार पडली महापालिकेची, त्या महापालिका निवडणुकीमध्ये एकूण सात नगरसेवक जे ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून निवडून आणण्यात आले. आणि त्यापैकी आपण जर पाहिलं तर एकूण सहा नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून, तेव्हा उद्धव ठाकरेंच्या पक्षाचं नाव शिवसेना होतं, तेव्हा कोणतीच फूट जी आहे ती पक्षामध्ये नव्हती, त्यावेळी शिवसेनेमध्ये ते सहा नगरसेवक जातात. एकंदरीत सहा नगरसेवक फोडतात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंकडे राहतो तो एकच नगरसेवक.
त्याचमुळे आता आपण जर पाहिलं जी काही म्हणजे पूर्वी झालेली संपूर्ण घालमेल आहे किंवा पूर्वी झालेला जो काही घोडेबाजार आहे तो लक्षात घेता आता राज ठाकरेंची मनसे पुन्हा एकदा जास्त जागा मागणार का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. जरी आपण पाहिलं तर दोन्ही नेत्यांमध्ये युती संदर्भात सकारात्मक चर्चा होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर युती संदर्भात दोन्ही पक्षाचे नेते जरी सकारात्मक असले तरी दोन्ही पक्षांमध्ये युती कधी होणार आणि ही युती जाहीर कधी होणार याचं राज अजून जर आपण जर पाहिलं तर गुलदस्त्यात असताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचमुळे आम्ही जेव्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत चंद्रकांत खैरे यांच्यासोबत जेव्हा आम्ही संवाद साधला तेव्हा ज्यांना आम्ही प्रश्न विचारला की दोन्ही पक्षांची युती संदर्भात चर्चा होते, नेमकी युती केव्हा केली जाईल या संदर्भात तेव्हा ते काय म्हणाले हे पहा. कुठेतरी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येताना पाहायला मिळतात. एकंदरीत राजकीय युती म्हणजे कौटुंबिक युती झालेली आहे, पण राजकीय युती कधी होणार असा प्रश्न उपस्थित होतो.
सुरुवात झालेली आहे.
मग अंतर्गत बैठका सुरू असतील किंवा चर्चा सुरू झाल्या
अंतर्गत अंतर्गत बैठका सुरू आहे आणि माननीय उद्धवसाहेब, माननीय राजसाहेब हे दोघंही त्या ठिकाणी ह्या सगळ्या महायुतीचा धुवाधार साफ करून टाकतील.
म्हणजे सुपडासाफ होणार यावेळेस?
सुपडा साफ होणार, शंभर टक्के सुपडा साफ होणार.
खैरे साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, प्रत्येक पक्ष मुंबई बीएमसी वरती डोळा ठेवून आहे आणि आणि त्यांचं म्हणणं असं आहे की प्रत्येक पक्ष असं दावा करतोय की आमचा महापौर होणार. शिवसेना म्हणताय आमचा महापौर होणार.
तुम्हाला एकच सांगतो, ही मुंबई कोणाची? मराठी माणसाची. मराठी माणसाला कोणी मोठं केलं? माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आणि आता कोण लक्ष देतं? आता माननीय उद्धवसाहेब यांच्या ठिकाणी. उद्धवसाहेब आणि राजसाहेब हे उद्धवसाहेब आणि राजसाहेब या दोघांच्यामुळे त्या ठिकाणी मुंबई महापालिका पूर्ण मराठी माणसाची, म्हणजेच या ठिकाणी, कारण मराठी माणसांचा किती मोठा त्याग आहे मुंबईसाठी. म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, एकशे पाच हुतात्मे झालेले आहे, नंतर सुद्धा झालेले आहे. तर त्या त्यामुळे मराठी माणसाची मुंबई आहे, गिरणी कामगारांची मुंबई आहे, मराठी कामगारांची मुंबई आहे. म्हणून मराठी माणूस त्या ठिकाणी असला पाहिजे. मराठी माणूस जर नसेल तर हे केंद्र सरकार कधी मुंबई तोडून टाकतील. म्हणून त्या ठिकाणी मुंबईसाठी तुम्हाला मी सांगतो की शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब एकत्र आहेत.
अथवा हिरेन.
महापालिका निवडणुकीचे बिगुल संपूर्ण राज्यभरात वाजलेले पाहायला मिळत आहेत आणि अशामध्येच आपण जर पाहिलं मुंबई महापालिकेसाठी देखील सर्वच पक्षांच्या माध्यमातून कंबर कसून ही तयारी जी आहे ती सुरू केलेली पाहायला मिळते. एकंदरीत आपण जर पाहिलं सर्वच पक्षांच्या माध्यमातून तयारी सुरू करण्यात आली असली तरी दोन्ही ठाकरे बंधूंच्या माध्यमातून देखील येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. आणि एकंदरीत जी सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे, दोन्ही ठाकरे बंधू आपण जर पाहिलं तर येणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीसाठी आता ॲक्शन मोडवरती आलेले पाहायला मिळत आहेत. नेमके ते कशा पद्धतीने ॲक्शन मोडवरती आलेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात lokmat.